रुपये 1200 1 2 3 1300, 1325, 1350, 51, 52, 53, 54, 75, 1399, 1400 रुपये, 1400 1 2 3 4 5 10 15 20 25 26 30 35 1 35 झाले, 31 नाही होत, 41 42 43 44 50 51 55 56 60 61 77 77 80 81 85 99 1500 रुपये, 1501 रुपया 2 3 15 15 15 20 15 21 15 22 26 30 31 रुपये, 1531 रुपये, 1531 रुपये तीन वार SMT.
51, 99, 1, 26, 31, 41, 43, 50, 55, 60, 77, 81, 99, 1, 2, 15 15, 21, 26, 31,
1531 बिका.
1300 1 2 3 4 5 10 15 20 25 1350 51 75 1399 1400 14 14 14 15 14 25 14 26 27 28 30 31 32 33 34 35 1450 51 52 53 54 55 60 70 71 77 80 91 95 96 पुढे 1500 1501 रुपये 2 रुपये 3 4 15 15 15 16 1516 रुपये, 1516 रुपये प्रतीक कर रे ये मार्का.
50, 99, 14 14, 25, 27, 29, 33, 34, 50, 51, 55, 70, 77, 91, 96, 1, 3, 15 15, या
1516 बिका. हा घ्या, 14 घ्या माझे.
किती?
14 घ्या ना माझे. 13
1350, 1351, 1352, 1375, 1380, 1399 रुपये.
99,
SVT बोलायचं तुम्हाला. 1399 रुपये, 1399, 1400, 1400 रुपये एक वार, दोन वार आणि 1400 रुपये तीन वार. भोसले.
1400 रुपये बिका.
51 रुपये एक वार, 1500, 52 रुपये, 53, 54, 15, 54, 55, 56, 60, 60 रुपये एक वार, 60 रुपये दोन वार, 15 60, 61, 62, 65, 1600 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5, 6 रुपये, 7, 8 रुपये, 9, 10 रुपये, 11, 25 रुपये, 26, 50 रुपये, 16 50, 50 रुपये एक वार, 50 रुपये दोन, 50 रुपये
53. हॅलो, हा बोला ना. 2 मिनिटं घेऊन द्या. 1500 61 63 1601 3 5 7 9 11 26 किती 50? 1650 द्या.
1650 बिका.
तीन झाले.
1201 बिका.
77, 78 रुपये एक वार, 78 2, 78 प्रत्येक 13 78.
1378 बिका.
50, 1250,
1250.
51,
51 रुपये. मलाच ऐकून आलं म्हणून काय 53 रुपये, 54, 1300
1300.
55, 56, 13 13,
रुपये, 1300, 13 13, 14,
1313. 14,
15,
15, 16,
16,
17,
17, 18,
18,
19,
19, 20,
20,
30,
30, 31,
31,
33,
33, 40,
40,
41,
41, 42, 42 रुपये एक वर, 42 2, 42 13, 42.
42, 1342 बिका.
SMK
1452 बिका है.
300 रुपये, 500, 550, 600 रुपये, 700, 700 रुपये एक वार, 800 रुपये, 800 रुपये एक वार, 800 रुपये दोन वार, 800 रुपये बसले भाडे तीन वार. 1350 रुपये, 60 रुपये, 77 रुपये एक वार, 77, 78, 80, 81, 99, 1400 रुपये एक वार, 14 दोन, 1400 प्रत्येक. 1300 रुपये.
1400 रुपये बिका.
50, 1550, 50 रुपये एक वार, 1550, 51 रुपये, 52, 53, 54, 55, 56, 56, 57, 58, 59, 60, 61, 70, 71, 80, 81, 90, 15 90, 90 रुपये तीन वार.
किती 90?
1590 बिका है.
77, 78, 79, 80, 1600 रुपये, 1601 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 5, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 19 रुपये एक वार, 19, 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25, 26 रुपये,
एक
किती काय भाव आहे हो?
27, 1627, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 34 रुपये एक वार, 35 रुपये, 35 रुपये एक वार, 35, 2, 35, 16, 35.
हा, 1750 रुपये.
1635 बिका है.
25, 26, 50, 51, 60, 61, 70, 71, 71 रुपये एक वार, 71 रुपये दोन वार, 72, 73, 75, 76, 80, 81, 81 रुपये एक वार, 81, 15, 81.
1581.
1581 बिका है.